रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आज शिवरात्र, तर पहाट 4 वाजल्यापासून आत्ता आमच्याकडं 7:30 वाजेपर्यंत बघा आता अभिषेक, गंगाजल अभिषेक आणि आरतीचा कार्यक्रम झाला बघा आता. तर आमचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी व आमचे महादेव मंदिर आंबळे येथील त्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आत्ता गावात चाललो आहे बघा. आणि ते दर्शन घेतल्यानंतर मग परत आपल्याकडं महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व मंडळींनी महाप्रसादासाठी शिवरात्रीचं यायचं आणि संध्याकाळी पण परत प्रसाद होणार आहे. तर ते आता गावात पण आम्ही थोडा प्रसाद वाटणार आहे बघा. आणि तिथून मग आमच्या प्रसादासाठी लोक गावातली सांगायचे त्यांना, म्हणजे प्रसादासाठी येतील. तर त्याकरता आता गावात चालू आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. हे बघा, आता आम्ही भैरवनाथ ग्रामदैवत इथं दर्शनासाठी आलो बघा. आज महाशिवरात्री. गुरुदेव दत्त, भैरवनाथ महाराज की जय. ग्रामदैवत यांचं दर्शन घेण्यासाठी आलो बघा आता. नमो शिवाय, नमो शिवाय, हर हर महादेव.
वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. वैकुंठ.
डावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
सर्व सुखाचे सुखराशी,
सर्व सुखाची सुखराशी,
भक्ती मुक्ती चरणाशी, भक्ती मुक्ती चरणाशी. देव भेटावला, वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. वैकुंठ सोडून संता सदनी.